नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्रत्येकापर्यंत पोहोचणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे. कारण शिक्षण हे प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत म्हणजे अंत्योदयापर्यंत पोहोचावं या हेतूने घटनेमध्ये सुद्धा मूलभूत अधिकार म्हणून शिक्षणाची नोंद केलेली. परंतु आज शिक्षणाचा जो बट्ट्याबोळ झाला आणि ज्या पद्धतीने शिक्षणाचं बाजारीकरण झालंय ना, त्या बाजारीकरणामुळे आज प्रत्येक समाजातला घटक त्रस्त आहे. पण ह्याच्यापेक्षा त्रस्त तोच घटक आहे की जो वंचित आणि दिव्यांग आहे. दिव्यांग विशेष दिव्यांग शिक्षक या मोहिमेअंतर्गत या व्यक्तींसाठी की ज्या व्यक्तींना शिक्षण शाळेत जाऊन घेणं हे शक्य नाही, अशांसाठी महाराष्ट्र शासनाने किंवा जेव्हा हे कोर्टामध्ये हा विषय गेला आणि कोर्टातल्या सुप्रीम कोर्टाच्या वतीनं सरकारला सूचित करण्यात आलं की या विषयासाठी एक विशेष शिक्षकाची तरतूद करा आणि या विद्यार्थ्यांपर्यंत विशेष शिक्षकाची नियुक्ती करून त्यांना शिक्षण देऊन साक्षर करा. शासनानेही त्या गोष्टीचा होरापोळ मोठ्या प्रमाणात केला. शिक्षण या दिव्यांग विशेष शिक्षकांच्या भरत्या सुद्धा करण्यात आल्या, पण त्या भरत्या केल्या कंत्राटी बेसवर, कायम भरत्या केलेल्या नाहीत. आणि या कंत्राटी शिक्षकांच्या भरत्या करून यांनी प्रत्येक केंद्रस्थानी हे शिक्षक पाठवण्याचा प्रयोजन तयार केलं. परंतु परिस्थिती ही अशी असते की जेव्हा सर्वसामान्य माणूस जेव्हा आपली सेवा देतो ना, तर मोबदल्यात स्वतःची सुरक्षितताही पाहतो. जेव्हा हे विशेष शिक्षक जेव्हा रुजू झाले आणि रुजू होऊन त्यांनी आपल्या कर्तव्याने आपल्या परिसरामधल्या दिव्यांगांपर्यंत शिक्षण कसं देता येईल याच्यात काही सुदृढ सुद्धा आहेत, काही दिव्यांग सुद्धा आहेत. अशा सर्वांची एकत्रीकरण करून या संदर्भातून दिव्यांगांच्या मानसिकता आणि त्यांच्या शिक्षणाच्या कुवतीप्रमाणे या लोकांनी जाऊन आपली सेवा द्यायला सुरुवात केली. परंतु जेव्हा हे या कंत्राटी शिक्षकांच्या लक्षात हे आलं की हे कंत्राटी शिक्षक फक्त कडीपत्त्यासारखे वापरले चाललेत, यांचा हेतू हा साध्य व्हायला लागलाय, परंतु त्या कंत्राटी शिक्षकांना ज्या पद्धतीच्या सुविधा आणि सोयी उपलब्ध करायला पाहिजे त्या सोयीपासून वंचित ठेवण्यात आलं.
जर एखादी गोष्ट तुम्हाला निर्मित करता येत असेल ना, तर त्या निर्मित केल्यानंतर त्याचा पूर्ण मोबदला त्या माणसाला द्या ना. त्या मोबदल्यात दिल्यानंतर तुमच्या काय बापाचं जाणार आहे की तुम्हाला या मोबदल्याबद्दल त्या लोकांना राबवून घ्यायचं आणि त्यांचा जो विशेष त्यांचा हक्क आहे तो मारायचा. ही सगळी प्रक्रिया सुरू असताना 12 डिसेंबर 2023 मध्ये शासन आणि हे शिक्षक यांच्यामध्ये करार झाला नागपूर येथे आणि नागपूरमध्ये 218 शिक्षक पूर्णत्व कायम करण्याची तरतूद देवेंद्र फडवणीस यांनी त्यावेळेस करण्यात आली होती. देवेंद्रजीने ते मनावर घेतलं आणि ह्या गोष्टीत या विशेष शिक्षकांना आता आपण कायम सुसेवेमध्ये भरती करून घेऊ असे 218 जणांच्या याद्या शेवटच्या अंतिम यादीमध्ये तयार झालेल्या होत्या. चक्र बदललं, सरकारच्या दिशाही बदलल्या आणि तीन चाकी गाडी जेव्हा तीन चाकी सरकार जेव्हा अस्तित्वात आलं ना, पुन्हा या कर्मचाऱ्यांनी आपला मुजोरपणा दाखवला. कर्मचारी म्हणजे नेहमीच महाराष्ट्रामध्ये आपल्या पद्धतीने सत्ता कोणाची असो, ती महायुतीची असो किंवा महाविकास आघाडीची, मजेत आणि मलाई खाणारा वर्ग म्हणजे हा ब्युरोक्रॉसी, कार्यपालिका. या कार्यपालिकाने नेहमीच खेळ करत आले आहेत. आजपर्यंत जितक्या संस्थेत जितक्या योजनेचा बट्ट्याबोळ केला ना, या कार्यपालिकेनेच केलाय. आमची कातडी ही सुरक्षित राहिली पाहिजे, आम्हाला त्रास झाला नाही पाहिजे, भलेही जनतेला हो किंवा नेत्यांना हो, यांना याच्याशी काही घेणं देणं नसतं. नेते बोलले तर सॉरी सर किंवा येस सर ह्याच्याशिवाय दुसरा शब्द या कार्यपालिकेच्या तोंडातून निघत नाही. आणि जनता आली तर जनतेला कसं धुडकवायचं यांच्याकडून पक्क शिकण्यासारखं. कोणतेही काम हे व्यवस्थितपणे मार्गस्थ कधीच करत नाही. कुठं ना कुठं तरी टेक्निकल चुका हुडकून, टेक्निकल विषय हुडकून यांनी यांच्या मलिदा लाटण्यासाठी ठेवलेली ही शिल्लक जागा असते. तशीच शिल्लक जागा सुद्धा या विशेष शिक्षक भरतीमध्ये या कार्यपालिकेने केल्या आणि आलेले नवनिर्वाचित झालेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भटकवलं की ज्या 218 जागा निश्चित करून त्यांना कायमस्वरूपी सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यायचं होतं, तो विषय प्रलंबित ठेवून नव्या 3000 जागा आता नियुक्ती करायची या संदर्भात अध्यादेश काढू असं कार्यपालिकेनं सूचित केलं. म्हणजे 218 लोकांच्या तोंडापर्यंत आलेला घास पुन्हा नवीन गडी आल्यानंतर त्यांनी त्या पद्धतीनं धुडकावून लावला. आणि आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं सावट आहे, सध्या प्रत्येक गोष्टीमध्ये आंदोलन असो किंवा भरती असो किंवा गुत्तेदार असो, हे सर्वजण आपल्या आपल्या परीनं हे शासन या निवडणुकीच्या अगोदर आपल्या पदरात जे जे काही पाडून घेता येतील त्या त्या पद्धतीनं ती ती गोष्ट पाडून घेण्याच्या मार्गात आहे. मात्र या दिव्यांग विशेष शिक्षकांचा आधार आता लटकत टांगत्या तलवारीसारखा वर हवेत लोंबकळतोय आणि हा लोंबकळणारा विषय आहे ना, न ह्याचे करते धरते बच्चू कडूंनाही या गोष्टीत भान आहे की नाही हेच आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की बच्चू कडू हे नेहमी दिव्यांगांच्या प्रश्नावर नेहमी अग्रेसर असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे आज बच्चू कडूंचं जे महाराष्ट्राच्या राजकारणात वलय आहे ना, ते वलयच या दिव्यांग हा विषयावर आहे. आणि ज्या पद्धतीने प्रहार संघटनेच्या माध्यमातून दिव्यांगाच्या प्रश्नासाठी प्रत्येक भागामध्ये जाऊन त्यांनी दिव्यांगाचा प्रश्न उचलून धरलाय, तर एवढी मोठी बाब की जे आज महाराष्ट्रामध्ये हजारो लोक होरपळत आहेत, जवळपास 66,230 जागा आजही या अधांतरीतच, या दिव्यांग विशेष शिक्षकांच्या जागा फक्त अधांतरीतच लटकवत ठेवलाय शासनाने. या अधांतरीत लटकवत ठेवलेल्या विषयाला पूर्णत्व हे शासन कधी देणार? कारण की ज्यांनी आपली सेवा देऊन काही लोक आता काही इंटरव्ह्यू मध्ये तर असं कळतंय की काही लोकांची रिटायरमेंट होण्याची म्हणजे त्यांना आता सेवानिवृत्ती घेण्याची वेळ आलेली, तरी या विशेष शिक्षकाचा जो कायम कंत्राटीपणाचा जो ठपका आहे तो अजूनही संपलेला नाही. मग या सगळ्या गोष्टीतून जर निवाडा काढून बेरोजगारी सारखा प्रश्न जर तुम्हाला भेडसावत असेल आणि या पद्धतीचे रोजगार तुम्ही कोपऱ्याला गोळ लावून जर सर्वसामान्य माणसाला विटीत धरत असतात तर ह्याच्यासारखं पातक तुम्हाला दुसरं कोणतं नाहीये. त्यामुळं देवेंद्रजी, एकनाथजी, अजित दादा, बच्चू कडू यांनी सगळ्यांनी आपल्या डोक्यात आता प्रकाशाच्या झोती घातल्या पाहिजेत. झोत आपल्या डोक्यामध्ये जो मेंदू आहे ना तो तल्लक करून या सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाला हात घालून हा प्रश्न निवळील कसा याच्याकडेच लक्ष द्यावं. कार्यपालिका तुम्हाला नेहमी भटकवणार आहे, कार्यपालिका ही तुम्हाला कसलाच मेळ लागू देणार नाहीये. पण या कार्यपालिकेचे बाप तुम्ही आहेत का ही कार्यपालिका तुमची बाप आहे, हे प्रश्न आता सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे आणि या कार्यपालिकाला योग्य ती जागा दाखवून त्यांच्या या लटकलेल्या प्रश्नाला मार्गस्थ करण्याची वेळ आलेली आहे. या आशेसहित नमस्कार.